तर 5 कोटी मराठ्यांनी विधानसभा निवडणुकीवरच बहिष्कार घालावा, आमदार राऊतांचं आवाहन. बार्शीत ठिय्या. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे यांच्यावर थेट तोफ डागल्यामुळे राज्यभर चर्चेत असणारे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी आजपासून ठिय्या आंदोलन सुरू केले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणास पाठिंबा देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी करत आमदार राऊत यांनी आजपासून ठिय्या आंदोलन सुरू केले. राज्यातील जास्तीत जास्त आमदारांनी विशेष अधिवेशन घेण्यासाठी मागणी केल्यास अध्यक्षांना अधिवेशन घ्यावंच लागेल. त्यासाठी समाज बांधवांनी सर्व आमदारांकडे जाऊन अध्यक्षांना पत्र देण्याची विनंती करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. तसेच जर सर्वच पक्षांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केला तर सरळ 5 कोटी मराठ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालावा असे आवाहनसुद्धा आमदार राऊत यांनी ठिय्या आंदोलनादरम्यान केलं आहे. मात्र सत्ताधारी पक्षांसोबत असणाऱ्या आमदारांचं हे ठिय्या आंदोलन राज्यात चर्चेचा विषय बनलंय. मी बार्शीचा अपक्ष आमदार असून माझे विरोधक महाविकास आघाडीत असल्याने गेली 2.5 वर्ष मी विरोधात होतो. सत्ता आल्यानंतर मी eknathshinde यांच्या सरकारसोबत असलो तरी वयाच्या 16 वर्षापासून मी मराठा आंदोलनात काम केलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात जे पक्ष आपली भूमिका स्पष्ट करणार नाहीत त्यांच्या विरोधात सर्व मराठा समाजानं मतदान करावं असं आवाहन राऊत यांनी केलंय. त्यानंतरच प्रत्येक पक्षाची अंधारातली भूमिका आणि खरी भूमिका उघड होऊन दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल असंही राऊत यांनी म्हटलंय. तसेच राजकारणासाठी मराठा समाजाचा वापर करून पोळी भाजणं बंद करावं असा टोलासुद्धा विरोधकांना लगावला आहे. दरम्यान सर्वच पक्षांनी जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केला तर सरळ 5 कोटी मराठ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार घालावा ही मागणी त्यांनी केली आहे.
माननीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांना मी विनंती केलेली आहे की मराठा समाजाचं ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक विशेष अधिवेशन, ओबीसीतून आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विशेष अधिवेशन बोलावं अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी राहुल नार्वेकर साहेब यांच्याकडे केलेली आहे. त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की या ठिकाणी सातत्यानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जातात आणि याकरता जी आत्ताची मागणी की ओबीसी समाजातनंच आरक्षण मिळावं आणि ह्याच्यामध्ये जी राजकारण केलं जातं या राजकारणाला कुठंतरी फुल स्टॉप मिळावा आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या बाबतीमधलं विशेष अधिवेशन बोलावं ही मागणी.
भाऊ, कुठेतरी तुम्ही ओबीसी आरक्षणाची.
Bureau report, SBN Marathi, Solapur.